लवकरच स्वीटीला घेऊन येतो. मग सबस्क्राईब करा म्हणा. अय करय. नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आता लॉग आहे हा लॉग नंबर 27. आणि एवढा सगळा सुंदर होऊन, एवढा सगळा भारी होऊन थेट ऑफिसमधून मी आज लॉग करतोय. तर मी आज चाललोय परस्पर इकडूनच स्वीटीला आणायला. लवकरच स्वीटीला घेऊन येतो, मग आपण इकडे धमाल मस्ती मुंबईत आल्यावर करूया. तिला बी खूप भारी वाटलं, काय वाटलं ते तिकडे जाऊन आता समजेल. तिकडे गेल्यानंतर खूप मजा येईल बुवा. ते एकदम आधी चाललो मी आता ज्योतिताईकडून. मग रात्री ट्रेन आहे, ट्रेनने चाललं जाईल. इकडे आल्यावर एक जीवर येते, 4 मजले चढावं लागतं बाबा इथे. ठीक आहे, वजन कमी होईल 1-2 किलो, 4-5 किलो. आणि इकडे येऊन एक गोष्ट असते की डायरेक्ट होम रेडीमेड असं काही नवीन नवीन खायला भेटतं. आता हे काय आहे, कशाची करंजी? हा, ओला नारळाची करंजी, त्यानंतर ही बर्फी कशाची तरी, आणि बाजरीची का चकली, भाजणीची चकली, सॉरी बाजरीची कुठे चकली रे. निघालोय. चल रे, मी काय म्हणतो, मी याच्यावर नाही आणत स्वीटीला, मी रेल्वेने जाणार. चल. ठाणे स्टेशन. सो आता गाडी येईपर्यंत टाइमपास, खूप टाइम आहे अजून, 40-45 मिनिटं आहे. भेटूया आता आपण डायरेक्ट जळगाव, जळगावहून शिरपूर जायचंय. आता ही गाडी कितीला पोहोचते त्याच्यावर डिपेंड आहे.
जळगाव पर आपका स्वागत है, कृपया ध्यान दीजिए।
गुड मॉर्निंग मित्रांनो, बटासलई. आता मी खानदेशमा येईल शे, तर बटासलई गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आता इथून मी बस स्टॉपवर जाईल जळगावच्या आपल्या, आणि तिथून मग शिरपूर गाडी पकडतो किंवा चोपडा गाडी जी भेटेल ती, म्हणजे तिथून मग सोयीस्कर राहील, पण गाडी लवकर भेटायला पाहिजे. आता आल्या आल्याच गाडी लागलेली बरं आहे. लाल परी चली शिरपूर. ओ बापरे, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या आता.
मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून डायरेक्ट इथून व्हिडिओ स्टार्ट केला. मॅडम भेटली, खूप भारी वाटतंय. तिला कसं वाटतंय?
मस्त.
मग आता आम्ही जाणार आहे आता कुठेतरी थोडंसं फिरायला.
चलो घर.
आणि हा सगळ्यात मेन, आमच्या मॅडमने लस घेतली आहे. लस घेतली, खूप सिमटम्स आले होते म्हणजे वॅक्सिन नंतर जे, not Covid. तर तिला आता बरं वाटतंय. मला पाहून तरी बरं वाटत असेल असं मी ग्राह्य धरतो. होऊ ना. आणि एक तर माणूस थकून आलाय, माणसाला विचारावं. माझ्या सासूबाईने मला पोहे घे दिले, तू काय दिलं का?
मी आजारी आहे.
मी ते वॅक्सिनच्या गोष्टीला आजार नाही म्हणत.
A few moments later.
आमचे बाबा ही नवीन केळी लावली आता मामान त्यांनी. सासरवाडी आलो आणि शेताकडे आलो ना असं होतच नाही, कारण घरच <laughs> शेतामध्ये. सासरे बुवा आणि मी एकदम मस्त पैकी. गोलीगत धोका दिलाय बायकोने, गोलीगत धोका. म्हणे आपण जाऊ म्हणे ट्रेकिंगला, आणि काय ट्रेकिंग तर शेतात फिरायला आणलं.
किती मागे बघतो हा, दादानी मागे बघ. माझे ट्रेकिंग नाही ते.
लस घेतली ना, एकदम भारी.
मागे बघ.
अक्षरशः 5-6 दिवसानंतर गुंडुल्याला भेटलोय. नवीन नाव पडलं हिचं, गुड्डू. गुड्डू बाय, गुड्डू बाय चल रहा है शेती की तरफ.
चलो.
चल. कापूस एवढा झालाय आता, खूप भारी वाटतं इथं आलं की. हवा मस्त. आमच्या सासूबाई आणि स्वीटीच्या आत्या ते बसलेले आहे. सबस्क्राईब करा म्हणा. अय करय, सबस्क्राईब करा म्हणा. <laughs> हो बाप्पा, पुढे टमाटे लावले मामांनी इथे परत एकदा. कारले होते, कारल्यात काही प्रॉफिट झाला नाही, लगेच टमाटा. किती एकर मध्ये मामा हे? 1.5 एकर मध्ये पूर्ण टमाटे. अर्धे टोकर लावायचे बाकी आहेत अजून.
दाढी करी.
म्हणजे तुम्ही वर्षातून किती वेळा दाढी करता? ते दाढी म्हणतो कटिंग.
8 दिवस आठ दाढ.
हा.
8 दिवस आठ.
आणि कशी करता? डायरेक्ट घरीच?
कटिंग का?
हा.
मी जे रोजी दाढी करू ते रोजी नाही माझ्या सूट वा.
नाही रे बाबा, घरीच.
खतम, bye bye, tata, good bye.
बरोबर बरं का? नाही मग 15 दिवस आड.
भाऊ, वय किती तुमचं आता? वय वय?
वय कधी 82.
82?
हा.
ओ बापरे.
82.
तरी कडक आहे बाबा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आम्ही ते जे कालीने प्रॉमिस केलं तिकडे जाणार आहे, नागेश्वर मंदिरावर. मी काय म्हणतो, आता आम्ही सकाळी सकाळी मस्तपैकी, आज फ्रेंडशिप डे, तर सगळ्यांना मैत्री दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. सो आज संध्याकाळी आम्ही चाललो मुंबई परत. सब मासूम चेहरे हो जाएंगे इधर, सब रडगाना चालू हो जाएगा. हा, आम्ही निघालो आता नागेश्वर मंदिराकडे. मंदिरावर आलोय आता. इथलं खूप प्रसिद्ध मंदिर आहे Ajanad Bangla Shirpur. म्हणजे दरवर्षी यात्रा असते, पण मागच्या वर्षी आणि या वर्षी पण नाही होणार आता. यावर्षी म्हणजे श्रावण महिन्यात पूर्ण एक महिना यात्रा असते दर सोमवारी. खूप मोठं मोठं. आता इथून जाऊ आम्ही वर. पूर्ण खालचा परिसर आहे पायथ्याशी. इथे सगळं लग्न वगैरे सुद्धा लागतात. मंदिराच्या पहिले काहीतरी विशेष असतं, तर इथे गोमुख प्रवेशद्वार आहे. इथे पाय धुवून वर निघायचं. चला, प्रकारचं ट्रेकिंगच आहे, सेमी ट्रेकिंग. इथून खूप साऱ्या पायऱ्या चढून आता वरती मंदिर. मागून पण रस्ता याला. चढणार का तुम्ही? हा, काय गड चढणार तुम्ही? इथं पायऱ्या असताना थकून गेले. भोले शंकर बुला रहे हे. खूप भारी व्ह्यू आहे. आता व्ह्यू दाखवतो तुम्हाला स्पेशली. आणि आपल्या भारतात ही अशी घाण घाणेरडी डोक्याची पोरं झालेली. काय प्रेम दर्शवता काय माहिती इथं लिहून. का ती पोरगी लगेच भेटणार आहे का काय आहे? अवघड आहे. पुऱ्या मंदिराची कशी करून ठेवली पोरांनी. हे पा.
dipak, बापरे.
नको रे मानाव बदनाम न करा.
dipak.
चला चला. खूप सुंदर मंदिर, खूप सुंदर दर्शन झालं. आणि इथे आल्यानंतर इथलं ते प्रसिद्ध असल्यामुळे सासरवाडीवर आल्यावर ते दर्शन करतोच आम्ही. आणि इतके मस्त झाडं आजूबाजूला, खूप गच्चीवर आहे, मजा येते भारी. दर्शनात चालू आहेत अजून. आवरा बरं ते.
चष्म्यावर आता माझा एक फोटो.
<laughs> बरं बापरे, मॉडेल. निघालोय आम्ही घरी घरून आता तयारी, मग लगेच चलो मुंबई. काय याची मग मोनी रडशील का तू?
जाण्याची. कशाला रडू?
जेवण करून
म्हणता का जेवण नाही?
जेवण करणार आहे ना. आपल्या गावाकडचे म्हातारे. आपल्यासोबत जो ट्रिपला येतो ना फुल खुश होतो. बा आज नवीन सदस्य सांगेल तुम्हाला. कसं वाटतंय प्रियाबाई तुला?
खूप छान, खूप खूप छान.
खूप छान. अजून दुसरा टाईप ऑफ म्हातारा. अरे चल काय तू हा चल चल पोरी देखत पोरी देखत चल अजून सोबत का ते पोरी देखत फू. वरणबट्टीचा बेत आहे आज. डेंजर क्षण जेव्हा आपण निघतो. आता आम्ही निघतोय मुंबईला थोड्या वेळात. कसं असतं ना यार, मुलीचं माहेरी आल्यानंतर 5-6 दिवस पण राहायला भेटलं तिला असं वाटतं की 5-6 वर्ष राहिलो. चला रिक्षा आली, चलो. बाई आमची स्वीटी माहेरून चालली आता. नाराज झाली तू? थोडेसे नाराज होतच म्हणा माणूस. हा अजून तर नाही, तिथं जेव्हा ट्रॅव्हल्समध्ये बसू ना तेव्हा जास्त ढुस ढुस करीन ती. चलो निकलते आम्ही अभी. स्वीटी आई पप्पा गेले लगेच रडायला लागली. ते होतच म्हणा. ठीक आहे. अरे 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 चलो निकलेंगे अभी मुंबई. हा पोहोचलो मुंबई, आता इथून घरी. Good morning madam.
फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहे. तर खूप मला भारी वाटतंय, पण तिला जाणून घेऊ कसं वाटतंय माहेरून आल्यानंतर. होतं यार, ते प्रत्येकाचं होत असेल. एवढ्या दिवसानंतर मुलगी डायरेक्ट अशी इकडे आल्यानंतर. सो गाईज, सगळ्यांनी हा व्लॉग खूप खूप जास्त व्हायरल करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा. ओके, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काय करायचं ते करा, enjoy करा.